लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिडकोतील स्टेट बँक चौपाटी येथे मंगळवारी मध्यरात्री 2:30 वाजेच्या सुमारास एका पाठोपाठ एक असे दोन गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटाची तीव्रता एवढी भयानक होती की दोनही सिलेंडरचे अक्षरशः तुकडे झाले. आगीची घटना समजताच अवघ्या 100 मीटर अंतरावर असलेले अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी तातडीने दाखल झाले. पहिल्या सिलेंडरचा जिथे स्फोट झाला तिकडे जवान जात असतानाच थोड्या अंतरावरील दुसऱ्याही सिलेंडरचा स्फोट झाल्यानं सिलेंडरच्या तुकड्यासह एक जवान आणि इतर दोघे तब्बल 20 ते 25 फूट अंतरावर फेकले गेले. या दुर्घटनेत अग्निशामक दलाचा जवान 60% भाजलेला असून इतर दोघे जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. या तिघांवरही खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. Mumbai आग्रा महामार्गालगत समांतर रस्त्यावर सिडकोतील स्टेट बँक चौपाटी येथे खाद्यपदार्थांच्या हातगाड्या, हॉटेल्स, टपऱ्या आहेत. यातील अंडा भुर्जी मालक अनुपसा आणि चायनीज टाउनचे मालक थापा यांच्या मालकीच्या खाद्यपदार्थांच्या गाड्यांना मध्यरात्री 2:30 वाजता आग लागली. तेथे ठेवण्यात आलेल्या दोन सिलेंडरचा स्फोट झाला. या आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी पोहोचले होते. ही आग विझवत असताना फायरमन राजेश हडस हे जखमी झाले, तर अमोल खंदारे आणि राहुल गणोरे हे देखील त्यांच्यासोबत दूरवर फेकले गेले. त्यांच्या हाताला, पायाला गंभीररित्या जखमा झालेल्या आहेत. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या चौपाटीवर अंडा भुर्जीच्या हॉटेलला आग लागली. तिच्यावर नियंत्रण आणण्यात जवानांना यश आलं. अन्यथा शेजारील 30 ते 40 खाद्यपदार्थ विक्रेते, हॉटेल्स, टपऱ्या असल्यानं त्यांचे सिलेंडर, कापडी मंडप पेटून आगीनं रौद्र रूप धारण केलं असतं. या आगीची चौकशी केली जात असून कुणी बिल देण्यावरून वाद घालून गुंडगिरी करत असतील तर त्यावर कडक कारवाई करू. मात्र तक्रार देण्यास अद्यापही कुणी पुढे आलेलं नसलं तरी चौकशीत तसं आढळल्यास पोलीस स्वतःहून गुन्हा दाखल करतील, असा इशारा वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी दिलेला आहे. दरम्यान येथील व्यावसायिकांनी दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी रात्री उशिरा बिलावरून 4 ते 5 गुंडांनी वाद घातलेला होता. त्यातूनच ही आग लावल्याची शक्यता वर्तवली जाते. या गुंडांची परिसरात दहशत असल्यानं त्यांच्याविरुद्ध तक्रार करण्यास कुणीही पुढे धजावत नाही. त्यांना हटकले तरी ते तोडफोड करून नुकसान करत असल्याचं व्यावसायिकांचं म्हणणं आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.